मोहन आणि रजनी एकाच ऑफिसमध्ये काम करत होते. तसं मोहन सिनियर होता, रजनी नुकतीच कामाला लागली होती. साहजिकच ती कामामध्ये भरपूर गोंधळ करायची, चुका करायची. एकदा कोणतं तरी महत्त्वाचं काम तिला सरांनी दिलं होतं आणि ते अर्जंट हवं म्हणून बॉसने सांगितलं होतं. 4 वेळा बॉसचा फोन येऊनसुद्धा तिच्याकडून गोंधळामुळे ते काम होऊ शकलं नव्हतं. कशी तरी ती धावत फाईल घेऊन बॉसकडे गेली आणि बॉसने फाईल वाचली आणि तो इतका भडकला की त्या असंख्य चुका पाहून त्यांनी ती फाईल तिच्या तोंडावर फेकली आणि गेट आउट म्हणाला. ती इतका जोरात होतं की सगळं चपापून पाहू लागले. ती रडतच बाहेर आली. आपल्या टेबलावर येऊन खाली मान घालून हमसून हमसून रडायला लागली. मोहन उठला. तिने तिच्या टेबलापाशी गेला आणि हळुवारपणे तिच्या खांद्यावर थोपटले. जणू काही तो तिला म्हणत होता, भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. त्याने तिची फाईल हातात घेतली, आपल्या टेबलावर आला. आपलं काम बाजूला ठेवून तिचं काम घेतलं. अर्ध्या तासात ते पूर्ण केलं. तिला फाईल दिली आणि म्हणाला, जा आता बॉसकडे दे त्याला. ती उठली, डोळे पुसले, बॉसच्या केबिनमध्ये गेली. बहुधा काम चांगलं झालं असावं, कारण आनंदी चेहऱ्याने तिला बाहेर येताना सर्वांनी पाहिलं. मोहनला ती येऊन thanks म्हणाली. ऑफिस सुटले. आवरून पटकन ती मोहनच्या टेबलापाशी आली. थांबा, आपण बरोबरच निघूया म्हणाली. तो ओके म्हणाला. बाहेर पडल्यानंतर दोघे मुंबईची विटीकडे जाणाऱ्या त्या गर्दीतून निघाले. कळत न कळत चालताना एकमेकांचा त्यांना स्पर्श होत होता. एका हॉटेलमध्ये ते थांबले आणि चहा घेताना सहज त्याने विचारले, तू कुठे राहतेस? ती ठाण्याला म्हणाली. तो हसला, मी डोंबिवलीला. मग दोघेही हसले. हॉटेलमधून बाहेर पडले. अर्थातच गाडी ठाण्याला पोचेपर्यंत दोघे बरोबर होते, अगदी चिकटून. ठाणं आलं. उतरताना तिने मोहनला फ्लाईंग किस दिला. जाताना उद्या विटीला इतकंच म्हणाली. तोही अंगठा दाखवून ओके म्हणाला. आता दोघंही रोज विटीला भेटू लागले. तिथून हातात हात घालून ऑफिसपर्यंत जाऊ लागले. मोहन स्वतःचं काम करून तिचंही काम उरकून देऊ लागला. दर रविवारी आता दोघं भेटू लागले आणि बघता बघता एकमेकाच्या प्रेमात पडली.
तो नेहमीप्रमाणे रविवार होता. आज ती नेहमीप्रमाणे त्याची वाट बघत होती, पण तो आलाच नाही. ती खूप वेळ वाट बघत थांबली. शेवटी कंटाळली. मोबाईलवर कॉन्टॅक्ट करण्याचा खूप प्रयत्न केला, पण तो स्विच ऑफ लागत होता. खूप अस्वस्थ होती. हा गेला तरी कुठे असेल? तिने रात्री पुन्हा फोन लावला. आता फोन उचलला तो पलीकडे छोट्या मुलीने आणि हॅलो, कोण बोलतंय? तेवढ्यात तो आला. हॅलो हॅलो करत होता. तिने काही न बोलता फोन आपटला. म्हणजे मोहन शादीशुदा आहे आणि मला थांगपत्ता पण लागू दिला नाही. मी विचार न करता त्याच्याबरोबर फिरले, भरभरून प्रेम करते मी त्याच्यावर आणि हा फसवतोय मला. तिचं डोकं भणभणू लागलं. खूप चिडचिड झाली. दुसऱ्या दिवशी नेहमीप्रमाणे विटीला मोहन वाट पाहत उभा होता. त्याला पाहून तिच्या तळपायची आग मस्तकाला गेली. त्याचा हात हातात धरून ओढतच त्याला बाहेर काढलं. कुठे? तो म्हणाला. नरिमन पॉईंट. आणि ऑफिस गेलं खड्ड्यात, ती म्हणाली. काय रे, तुझं लग्न झालंय? हो, तो म्हणाला. मग तू लपून का ठेवलंस? तशी सांगायची वेळच आली नाही. आणि तू तरी कुठे विचारलंस? तसं मीही तुला काही कधी विचारलंय का? तू कुठे राहतेस, घरी कोण कोण असतं वगैरे वगैरे. आणि तूही कधी मला सांगितलेस का? आपण छान मैत्री करूया, मित्रमैत्रिणी म्हणून एकत्र राहूया, एकमेकांच्या साह्याने छान लाईफ एन्जॉय करूया. बाकी फार विचार करू नकोस. त्यातून तुला जर पाहिजे असेल तर आजपासून आपण मैत्री तोडू शकतो. मी तुझ्याशी तसाच वागत आलो आहे. स्पर्श सोडला तर आणखीन कोणतीही अपेक्षा मी तुझ्याकडनं केलेली नाही. कधी तुला जवळही ओढली नाही. बाकीचं सर्व दूरच. दोघं परत निघाली. टॅक्सी केली. विटीला आली. चल कुठे? ऑफिसला, तो म्हणाला. नाही, तू जा, मी घरी जाते. म्हणून ती वळली. स्टेशनकडे निघाली. त्याने खांदे उडवले आणि तो ऑफिसकडे निघाला. गेले 2 दिवस ती ऑफिसला आली नाही. तिसऱ्या दिवशीही आली नाही. मात्र त्या दिवशी विटीला संध्याकाळी त्याची वाट पाहत ती उभी होती. मोहनला पाहून ती पुढे आली. तिला पाहून त्यालाही आश्चर्याचा धक्काच बसला. रजनी, आत्ता? आणि तू इथे कशी काय? कुठून आलीस? इतके दिवस होतीस तरी कुठे? ती हसली, खूप गोड हसली. अरे हो, किती प्रश्न विचारतोयस, सरबत्तीच लावलेस तू, जशी तुझी सख्खी बायको असल्यासारखी. चल कुठेतरी लांब जाऊ. आणि हो, घरी आत्ताच सांगून टाक उशीर होईल म्हणून. ती दोघं पुन्हा नरिमन पॉईंटला गेली. ती त्याच्या मिठीत स्वतःहून शिरली. मला माफ कर, माझं चुकलं, हे तिनं आत्ता कबूल केलं. वास्तविक माझीही चूक होती, मी तिला आधी सांगायला पाहिजे होतं. मोहन, हा शनिवार रविवार तू माझ्यासाठी द्यायचा आहेस. मला तुझं कुठलंही कारण नको. तू कसंही मॅनेज कर. मला तिचं काही मन मोडवलं नाही. काही करून करतो, डोंट वरी, म्हणून तिला आश्वस्त केलं.
2च दिवस राहिले होते, शनिवार होता. आज घरी गेल्या गेल्या ऑफिसला शनिवार रविवारी आउटसाईड व्हिजिट किंवा आउटसाईड ड्युटी आहे आणि त्यासाठी मला अलिबागला जायला लागणार आहे असं मी बायकोला सांगितलं. शनिवारी आम्ही सकाळीच ठाण्यात भेटलो. तिने अलिबागचीच तिकीटं काढली होती. ते बघून मला हसू आलं. का रे, का हसतोस? अगं काही नाही, घरी मी थाप ठोकली होती अलिबागला जातोय आणि प्रत्यक्ष आपण तिकडंच निघालो आहे म्हणून जरा हसू आलं. मोहन, मी तुझ्यावर मनापासून प्रेम करते म्हणून ते असं झालं आहे असं म्हणत ती गाडीत मला अगदी चिकटून बसली. अलिबागला उतरेपर्यंत तिथे तिने हॉटेल आधीच बुक करून ठेवलं होतं आणि हॉटेल खरंच छान होतं. आम्ही आवरून बाहेर पडलो, खूप फिरलो. तिने माझ्या कमरेभोवती हात टाकला होता. हॉटेलमध्ये आलो, तिने लिमका मागवला, नाईटी घातली. ती जवळजवळ सिथरूच होती. तिच्या अटॅचीमधून तिने होडका काढला. मी उडालोच. रजनी आणि तू? नाही रे प्रियकरा, हे केवळ तुझ्यासाठीच, तुझ्यासाठीच रे माझ्या राजा. मला खूपच बरं वाटलं. मी 2 ग्लास घेतले. तिने आडेवेडे घेत एक पेग कंपनी म्हणून मला द्यायची तयारी दाखवली. ती मला इतकी साथ देत होती, प्रोत्साहित करत होती की माझा मी राहिलोच नव्हतो. ती रात्र आणि रविवार दुपारपर्यंत मी हवेतच होतो. प्रेम, शरीरसुख तिने मला अगदी भरभरून दिलं होतं. मला एक सुखी माणसाचा सदराच मिळाला असंच वाटत होतं. दुसऱ्या दिवशी नेहमीप्रमाणे ती विटीला थांबली होती. आम्ही नेहमीप्रमाणे ऑफिसला गेलो. आठवडा कसा गेला हे कळलंच नाही. रविवारी दुपारी भेटायचं आम्ही कबूल केलं आणि एकमेकांचा निरोप घेतला. रविवारी आम्ही भेटलो, सिनेमा पाहिला, गार्डन रेस्टॉरंटमध्येच कोपऱ्यातलं टेबल पकडलं, ज्यूस मागवला. मोहन, मला तुझ्याबरोबर संसार करायचा आहे. मी काय म्हणून उडालोच. हो, मी तुझ्याशिवाय राहू शकत नाही. तू माझ्याबरोबर, तू तुझ्या बायकोला घटस्फोट दे आणि माझ्याबरोबर लग्न कर. रजनी, तू ठीक आहेस ना? Are you joking? No no Mohan, I am serious. तुला माझ्याशी आता लग्न करावेच लागेल आणि ती ठेवलेली बाई म्हणून मला पदवी नको आहे. रजनी, आपलं प्रेम आहे ना, मग आपण शांतपणे यातनं काहीतरी मार्ग काढू. तो मार्ग एकच आहे, तुझ्या बायकोला घटस्फोट दे आणि माझ्याशी लग्न कर. रजनी, हे शक्य नाही. मी कोणत्याही परिस्थितीत हे करणार नाही.
ती चिडली. मोहन, हे तुला करावंच लागेल, नाहीतर त्याचे परिणाम हे तुला भोगावे लागतील. रजनी, तुम्हाला दम देतेस? हो, असंच समज. मला 2 दिवसात तुझ्याकडून ॲक्शन हवी आहे, असं म्हणत ती ताडकन उठली आणि तिथून निघून गेली. मोहनला काय करावे समजेना. तो खूप अस्वस्थ झाला. विचार करत करत घरी आला, डोकं धरून बसला. बायकोने त्याला खोदून खोदून विचारलं. शेवटी त्याला इतकं असह्य झालं, त्याने काहीही न लपवता बायकोला सर्व काही सांगितलं. बायको समजूतदार होती. कोणाचं चूक कोणाचं बरोबर हे नंतर बघू, आधी पुढे काय करायचं आणि त्यावर काय मार्ग काढायचा ते आधी बघू, असं ती त्याला म्हणाली. मोहनची बायको तीही नोकरी करत होती. रजनी तिच्या ऑफिसमध्ये आली आणि तिची चौकशी करत होती. मोहिनी पुढे झाली आणि म्हणाली, मी मोहन, मी मोहिनीची बायको मोहिनी. बोला, काय काम आहे? मला आपल्याशी खाजगी बोलायचं आहे. कशाबद्दल? तुमच्या नवऱ्याबद्दल. का हो, काय केलं त्याने? तेच सांगायचं आहे मला. ओके, संध्याकाळी घरी येते का? मी पत्ता देते, मी 5ला सुटते. ठीक आहे, मी 5:30ला पोचते. ओके म्हणत मोहिनी आपल्या टेबलाकडे वळली. संध्याकाळ होत आली. मोहनने आपल्याला कसं फसवलं आहे, त्याने लग्नाच्या आणाभाका कशा घेतल्या होत्या आणि आता तो नाही म्हणतोय, आपण दोघेही कशा फसवल्या गेलो आहेत, हे डोळ्यात पाणी आणून ती रडत रडत सांगत होती. मोहिनीने ते सांत्वन करीत म्हणाली, अहो तुम्ही दोघं एकाच ऑफिसमध्ये बसता, एकमेकाच्या शेजारी असता आणि त्याच्यामधून काही आकर्षण निर्माण होऊ शकतं. कुठे थांबावं हे कळलं म्हणजे झालं. मोहिनीच्या या समजूतदार बोलण्याने रजनी एक चांगलीच गांगरून गेली. तिला वाटत होतं त्याची बायको आकांतांडव करेल, मग मोहनला जाब विचारेल, त्यांची भांडणं होतील आणि त्या मधून दोघांमध्ये भडका उडेल आणि लवकरच दोघांमध्ये ब्रेकअप होईल. पण तसं काहीच घडलं नाही. तिला आता ठेवणीतलं एक अस्त्र बाहेर काढावं असं वाटलं. ते म्हणजे अलिबागला दोघांचे काढलेले व्हिडिओ. हे पहा, या तुमच्या नवऱ्यानं मला किती फसवलं आहे, मला पार लुटलं आहे त्याने, बलात्कारच केला आहे माझ्यावर, तरी मी गप्प बसले. पोलिसात गेले तर तुमच्या आबरूचे धिंडोडे निघतील, खडी पोडायला जाईल तुमचा नवरा. मोहिनीने चिडल्यासारखे दाखवलं, माझा नवरा असा वागेल असं मुळीच वाटत नव्हतं, म्हणून ती आता रडू लागली. आता रजनीला तिचं सांत्वन करावं लागलं. बघा ना, पुरुषाची जातच हलकट, अशा नवऱ्यांबरोबर संसार का करायचा? त्याला घटस्फोट देऊन टाका आणि अद्दल घडवा.
रजनी, तू म्हणतोस ते मला पटतंय, पण त्याच्या थोबाडावर प्रूफ फेकायला हा व्हिडिओ मला पाठव, मग बघतेच त्याच्याकडे काय करायचं ते. रजनी आता एकदम खुश झाली. गोळी बरोबर बसली होती याची तिला खात्री पटली. झालं, तिने ते व्हिडिओ लगेचच शेअर केला आणि मग लगेचच मोहिनीच्या घरातून ती बाहेर पडली. रात्री मोहन घरी आला. त्याने घडलेला वृत्तांत ऐकला. बघ मोहन, तू आधी हे मला सांगितलंस आणि तसं सांगितलं नसतंस ना तर खरंच आपलं प्रकरण घटस्फोटापर्यंत नक्की गेलं असतं. ठीक आहे, आता तिथे जास तिच्या कशात घशात घालते ते बघच. एक वेगळा बदला मी घेणार आहे, तू मात्र मध्ये पडू नकोस. उद्यापासून आठवड्याची रजा काढून कोकणात कुठेतरी जा. तुझा मोबाईलचं कार्ड माझ्याकडे दे आणि तू दुसरं सिम कार्ड टाकून घे. तिच्या सांगण्याप्रमाणे मोहन कोकणात गेला. वाट बघून रजनीच मोहिनीकडे आली आणि तिला विचारलं. मोहनचा मोबाईल बंद लागत होता. रजनीने मोहिनीला काय ॲक्शन घेतले विचारलं. मोहिनी म्हणाली, मी खूप काही ॲक्शन घ्यायची ठरवलेली आहे, पण ते तुझ्यावर. मला माहीत आहे अलिबागचं कुभांड तूच रचलं होतंस. माझी एक पोलीस ऑफिसर मैत्रीण आहे, तिला मी इन्व्हेस्टिगेशन करायला सांगितलं होतं. त्यामुळे तू पोलिसात गेलीस तर तूच फसशील. माझा ऐक, झालं गेलं विसरून जा, पुन्हा कामावर जा. माझ्या नवऱ्याची आणि आमची फॅमिली फ्रेंड बन, त्यातच आपल्या सगळ्यांचं भलं आहे. समजूतदार मोहिनीने एक वेगळ्या प्रकारे बदला घेतला होता. त्यामुळे तिने घर वाचवलेच. वैचारिक लेव्हल चांगली ठेवा, एकमेकांना समजून घ्या, पोटात घालता येण्यासारख्या चुका पोटात घाला, घर टिकवा, विश्वास वाढवा. Thank you.